तर गाईज, आता मी जिमवरून निघालो आहे आणि आता घरी चाललो आहे. घरी चाललो आहे म्हणजे कशासाठी माहिती आहे का? कोकण नगर विश्वविक्रमची आपल्याला t-shirt भेटणार आहे आता. ती हॅपीनेस बघू शकता तुम्ही. विश्वविक्रमची t-shirt आली आपली घरी, ती आपल्याला भेटणार आहे आता. चला बघूया. तर हे बघा, ह्याच्यात ती t-shirt आहे. तर आपण आता ही t-shirt आता आपण अनबॉक्सिंग करूया. चला दाखवतो या.
Unboxing.
So hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ म्हणजे कशावरती म्हणजे तुम्हाला समजलं असेल, मी घातले t-shirt kokan Nagar. कोकण नगरची t-shirt घालायचं तात्पर्य म्हणजे हे आहे की तुम्हाला माहितीच आहे, कोकण नगरने 10 थर लावून vishvavikram रेकॉर्ड केलेला आहे. वर्ल्ड चॅम्पियन जे आपण vishvavikram केलेले आहे, त्याची आपल्याला विश्वविक्रमची आपल्याला t-shirt भेटलेली आहे. तर ती t-shirt तुम्हाला दाखवतो, चला बघूया. तर हे बघा, ह्याच्यात ती t-shirt आहे. तर आपण आता ही t-shirt आता आपण अनबॉक्सिंग करूया. चला दाखवतो या.
अनबॉक्सिंग.
यो. vishvavikram.
घालून दाखव, घालून.
तर चला घालून दाखवतो. तर ही बघा, ही t-shirt आहे कोकण नगर पथक, गोविंदा पथक.
World champion.
World champion.
थांब थांब. ही 10 थराचे सलामीचे प्रिंट.
10 थर.
तर गाईज, कशी वाटली t-shirt kokan नगर? मला तर जाम आवडली, एकदम खुशी खुशी. तुम्हाला कसंच व्यक्त करू शकत नाही कशी खुशी, एवढी खुशी होती ना. <laughs> आता शेवटी फायनली घातली आहे. व्हिडिओ आवडल्यावरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.